तर Kashmira आता आपल्याला स्टुडिओची एक छोटीशी एक टूर करणार आहे, तर बघूया आपण.
या, एकतर ही एक वॉल आहे आपल्याकडे, ह्याच्यासमोर तू हॉलचा सेटअप कर, बेड लावलास की बेडरूमचा सेटअप होणार आहे, दोन चेअर्स वगैरे ठेवला की पॉडकास्टचा सेटअप होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सो एनिथिंग जे आपल्याला हवं आहे ते आपण करू शकतो.
हा.
हा आपला रॉयल लुकमध्ये येणारा हा एक बॅकड्रॉप आहे ज्याच्यामध्ये आपण शँडिलियरपासून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि मग आज म्हटलं यावर्षी बाप्पांचं आपण व्हाईट अँड व्हाईटच करूयात.
हम्म.
<laughs> सो ही एक गोष्ट आहे. ये तुला दाखवते. इन केस तुला असं वाटलं की मला व्हाईट नको आहे तर फक्त ही पलटी मारली की colour change, same setup with different colour.
वाव. हा. O कमाल.
<laughs> तर हे आहे. ये इथे पूर्ण आपण एक ब्रिक वॉलचा ह्याच्या ह्याला तू पोलीस स्टेशनचा सेटअप करायचा बॅकड्रॉप हे करू शकतेस, कॅफे करू शकतेस.
हम्म. कॅफे पण होऊ शकतं.
आणि ही भिंत अशी इथे हे करून एक आपण असं ना की छोटीशी गलियारा टाईप, छोटीशी लाईन तिथून वॉक बी असं डिफरंट आपण हवं ते करू शकतो.
हा.
सो आम्ही त्या पद्धतीने मग सगळा सेटअप केलाय त्याचा. हा एक बॅकड्रॉप आहे आपल्याकडे वेगळ्या रंगाचा.
हम्म.
तर इथे पण आपण जे काय वाटेल ते करू शकतो, पॉडकास्ट आणि हे सगळं आहे.
इथे पॉडकास्ट खूप छान होईल.
हे आहे. मग डोर्स लागतात ना कधी कधी सीनसाठी दरवाजातून येताना जाताना, तर डोर्सचे पण आपल्याकडे पॅटर्न्स आहेत.
हम्म. हो.
हा एक आहे आणि वेगळ्या रंगाने परत हा एक आहे दुसऱ्या, ह्याचा थोडासा पॅटर्न वेगळा आहे आणि कलर वेगळा आहे. सो ह्या आणि मोठ्या आहेत अगदी दहा बारा बारा फूट उंच ठेव उंची ठेवल्यामुळे व्हर्टिकल ह्याच्यासाठी पण ते व्यवस्थित वापरले जातील.
हम्म. भारी.
बेडरूम, <laughs> सो बेड वगैरेच्या सगळ्या त्याच्या साईड टेबल्स वगैरे सगळ्याच गोष्टी आपण रेडी त्यांना देतोय.
हम्म.
हवं ते तुम्हाला हे ग्रीन बॅकड्रॉप आहे, बेड इकडे लावा, इकडे लावा, जे हवंय तो पूर्ण.
आणि कलर कॉम्बिनेशन पण किती छान आहे हे.
हा, कारण आत्ता तसे फ्रेश हे आहे इन कलर, आत्ताचे जे फ्रेश आहेत ते थोडंसं <laughs> आर्टिस्टिक करायचा प्रयत्न केलाय.
हो.
आमचे जे पार्टनर आहेत ना तेच पूर्ण ह्याच्यामध्ये हे करतायत.
हम्म.
ये हे एक आपल्याकडे बॅक बॅकग्राऊंड आहे.
सुंदर.
हे इतकं इझी आहे ना, म्हणजे तू बघ, तू असं तुझ्या एका हाताने अशी इकडे फिरव, इकडे हाताने फिरव, एका हाताने तू तुझा सेटअप एकटी सुद्धा फिरवू शकतेस. असं नाही की खूप माणसं लागतील वगैरे.
हा.
इझिली मुव्हेबल आहेत सगळे. अख्खी गोल फिरते, ही अख्खी गोल फिरते, सगळ्या वॉल्स मुव्हेबल आहेत. इन केस तुला उद्या वाटलं की मला एम्प्टी फ्लोअर हवे, सगळ्या वॉल्स तिकडे जातील, अख्खं सगळं रिकामं तुला मिळेल.
हा. रिकामं होईल.
<laughs> सगळं सगळ्या आत्ता जे लोकांना हवं असतं त्यानुसार डोक्यात ठेवून त्या विचारांनी केलंय.
हम्म.
हे ऑफिस सेटअप दृष्टीने केलं, टेबल चेअर्स वगैरे सगळ्या तिथे आत.
हम्म.
मग तुला क्लिनिक करायचं आहे, क्लिनिक कोणा बिल्डरचं ऑफिस, वकिलाचं ऑफिस, जे काय हवं ते, it depends की आपण काय आहे, काय काय करू शकतो.
हां. हम्म.
सगळ्या प्रकारचे फर्निचर्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. बॅकड्रॉप असं कधी बसलो इथे एखादं, हा त्याला सगळं पेंट केलेलं आहे, सगळं हँड पेंटेड आहे.
क्या बात है. वॉल पण किती छान आहे आणि सुंदर.
हे जेवढे पण आहेत ना प्रॉप्स, हे सगळे हँड पेंटेड आहे, क्रिएटिव्ह.
ओ, मस्त आहे, खूप छान आहे.
<laughs> सो असं आहे बरंच काय काय.
मी इमॅजिन करते की इथे एखादा इंटरव्ह्यू किंवा प्रत्येक फ्रेमला किती काय काय भारी भारी करता येईल, इतकं सुंदर आहे हे.
खूप खूप खूप.
आणि खूपच मला combination खूप आवडलं, ते डेकोरेट पण खूप छान केलंय, फारच सुंदर आहे, खूपच मस्त.
Thank you, thank you so much. <laughs> असं आहे.
म्हणजे ज्या जो विचार ठेवून केला ना ते मला जास्त आवडलं, की ते पटकन पण होऊ शकतं आणि एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळतात.
हो, इझिली. आणि इथून आत आलो ना की इथे सगळं म्हणजे हाईट जनरल जी असते ती स्टुडिओमध्ये आल्यावर डीओपीना वगैरे हवी असते, तर ही आपली ऍक्च्युअली बावीस फूट आहे.
हो, कमी असते थोडीशी. हां.
वरचे दोन फूट एसीचे आणि हे सेंट्रल एसी आहे पूर्ण, आणि लाईटसाठी वीस वीस फूट हाईट मिळते.
हां. हम्म.
त्यामुळे प्रोफेशनल जेवढं ठेवता येईल तेवढा प्रयत्न आहे सगळा व्यवस्थित.
तेवढं आहे.
वरती दोन मेकअप रूम्स आहेत विथ अटॅच बाथरूम, बाहेर दोन वेगळे अजून वॉशरूम्स वगैरे आहेत, एक रूम आहे.
हां. हम्म.
त्यामुळे सगळ्या गोष्टी, पार्किंग बिर्किंग सगळं आहे, सब है इधर, सब सगळं आहे आपल्याकडे.
आणि टेरेस पण आहे बाहेर, और क्या चाहिए. <chuckles> खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान आहे.
<laughs> Thank you, thank you.
आणि हे कुठे आहे हे पण सांगशील तू म्हणजे प्रेक्षकांसाठी?
येस, हे आपल्या इथे Andheri M I D C Brook स्टुडिओच्या second फ्लोअरला आहे, KOKU studio.
Yes, so पटापट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करा कमेंट्स किंवा डीएम करा कश्मीराला.
येस. आणि तुम्ही पण जरा वेगळे वेगळे बिझनेस सुरू करा. मला खूप माझं असं मत आहे प्रामाणिक की मराठी माणसाने बिझनेसमध्ये उतरायला हवं आणि केलं पाहिजे असं मला खूप वाटतं.
हम्म. खरंय. हो, thank you.
<laughs> Thank you.
आणि या स्टुडिओची टूर आम्हाला खूप आवडली, मज्जा आली आणि खूपच सुंदर आहे आणि मला आवडेल इथे खरंच आपण आपण एक इंटरव्ह्यू इथे करूया तुझ्या स्टुडिओमध्ये.
<laughs> नक्की आहे, नक्की नक्की करू, नक्की नक्की करू, नक्की.
Yes, thank you, thank you.
<laughs> Thank you, thank you.
Rasika हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.